yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी news. अरण्य ऋषी अनंतात विलीन, शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, पालकमंत्र्यांची उपस्थिती.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
निसर्ग लेखनाबरोबरच साहित्यामध्ये अतुलनीय कामगिरी करणाऱ्या आणि गेल्याच महिन्यात पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित झालेल्या मारुती चितमपल्ली यांना सोलापूरकरांनी आज अखेरचा निरोप दिला. रूपाभवानी मंदिराजवळील हिंदू स्मशानभूमीत त्यांच्यावर साडेतीन वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रारंभी त्यांच्या अक्कलकोट रोडवरील मनीधारी इस्टेट येथील निवासस्थानातून पारंपरिक वाद्य वाजवत मिरवणूक काढण्यात आली. स्मशानभूमीमध्ये शासनाच्या वतीनं त्यांचा मृतदेह तिरंग्यामध्ये लपेटून हवेत गोळ्या झाडून त्यांना सलामी देण्यात आली. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, आमदार सचिन कल्याण शेट्टी आदी विविध मान्यवर उपस्थित होते. मारुती चितमपल्ली यांचं अंतिम दर्शन घेऊन त्यांना आदरांजली वाहण्यात आली. अंबादास कणकट्टी यांनी विविध पक्षांचे आवाज काढून अंत्यदर्शनाच्या वेळी त्यांना आगळी वेगळी सलामी दिली. या अंत्यसंस्काराच्या वेळी Solapur शहरातील साहित्य तसंच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंत्यसंस्काराच्या वेळी पावसानं देखील हजेरी लावून एक प्रकारे अश्रू ढाळले असंच वातावरण निर्माण झालं होतं. प्रचंड मोठी निसर्ग संपदा उपलब्ध करून अखेर मारुती चितमपल्ली आज अनंतात विलीन झाले. Solapur शहरात अवैध बांधकाम परवाना दिल्याप्रकरणी गेल्या चार महिन्यांपासून अटकेत असलेले उपअभियंता जाकीर हुसेन नाईकवाडी, श्रीकांत खानापुरे यांना अखेर न्यायालयानं मंजूर केला जामीन. ॲडव्होकेट शशी कुलकर्णी यांनी दिली माहिती. Solapur महापालिकेमध्ये अधिकाऱ्यांची मनमानी, दहा लाखांच्या आत तुकडे पाडून अनेक टेंडर कोटेशन पद्धतीनं केले जात आहेत मंजूर. Solapur महापालिकेचा अजब कारभार, चोपन्न मीटर रस्त्यावरील अवघा दोनशे मीटर रस्ता करण्यासाठी काढले दोन कोटी रुपयांचे टेंडर. Solapur शहरात एन एच ए आयच्या माध्यमातून होणाऱ्या दोन उड्डाणपुलांचे अवॉर्ड लवकरच जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जाहीर केले जाणार.
आषाढी वारीसाठी यंदा पंढरीत वीस लाख वारकरी येण्याची Solapur जिल्हा प्रशासनानं व्यक्त केली शक्यता.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
भारतीय हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या अंदाजानुसार पुढील चोवीस तासांसाठी मुंबई, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यासह पुणे घाट, सातारा घाट परिसरात ऑरेंज अलर्ट. राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून देण्यात आली माहिती. Solapur गोवा विमानसेवेला मिळतोय मोठा प्रतिसाद. लातूरच्या उद्योजकांनी शनिवारी रविवारी गोव्याची सर्वच तिकीटं केली बुक. आता प्रत्येकालाच उत्सुकता Solapur मुंबई आणि तिरुपती विमानसेवेची. पुण्यामध्ये दमदार पाऊस झाल्यामुळे खडकवासला धरणातून सोडण्यात आले दोन हजार क्युसेक वेगानं पाणी. उजनी धरणाच्या पाण्यात झपाट्यानं वाढ होणार. नाशिकमध्ये मुसळधार पाऊस, गोदावरी नदीला पूर सदृश परिस्थिती. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचा आळंदीमधून पंढरीकडे रात्री होणार प्रस्थान. पालखी सोहळ्याच्या अनुषंगानं पुण्यातील वाहतूक मार्गात करण्यात आले मोठे बदल.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
माजी खासदार विनायक राऊत यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यावर केली टीका. म्हणाले, त्यांच्याकडे राजकीय कार्यकर्ता तयार करण्याची हिंमत नाही म्हणून इतरांचे नेते ते विकत घेतात. एनडीआरएफच्या टीममुळे आळंदीमध्ये आलेल्या आणि इंद्रायणी नदीपात्रात उतरलेल्या अमोल तुकाराम राठोड या यवतमाळ येथील वारकऱ्याचा वाचला प्राण. बारामतीजवळील जेजुरी मोरगाव रस्त्यावर झालेल्या अपघाताची दखल केंद्र सरकारनं घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संवेदना व्यक्त करून मृतांच्या नातेवाईकांना पन्नास हजार रुपयांची मदत केली जाहीर.
पुण्यात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे इंद्रायणी नदीच्या पात्रात पाण्याची मोठी वाढ. वारकऱ्यांनी नदीपात्रात न उतरण्याचं प्रशासनाकडून आवाहन. इस्रायल देशाकडून इराणचे सर्वेसर्वा खामेनी यांच्यावर करण्यात आली टीका. इस्रायलचे संरक्षण मंत्री म्हणाले, त्यांना जगण्याचा अधिकार नाही.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
इंडिगो आणि स्पाइसजेट अशा दोन विमानांचे आज करण्यात आले आपत्कालीन लँडिंग. पुणे, रायगड, नाशिक तसंच कोल्हापूर या ठिकाणी झाला मुसळधार पाऊस. जगबुडी नदीनं ओलांडली इशारा पातळी. पाकिस्तानी लष्कर प्रमुखांची मागणी, ट्रम्प यांना नोबेल पुरस्कार द्यावा, भारत पाकिस्तान संघर्ष संपवण्याचं श्रेय दिलं. ट्रम्प म्हणाले, मला पाकिस्तानवर प्रेम. पुण्यातील इंद्रायणी नदीला मोठा पूर, भक्ती सोपान पूलही पाण्याखाली गेल्यानं परिसरातील जनजीवन विस्कळीत. yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.